ह्यांनी एका मशीनीपासून सुरुवात केली होती, तर आता ह्यांची कंपनी बघा किती मोठी झालेली आहे. ते पेपरसुद्धा स्वतः बनवतात. मशिनी बघा त्यांच्याकडे किती आहेत आणि रॉ मटेरियल किती सप्लाय करतात आणि किती प्रोडक्शन तयार करतात. अशाच प्रमाणे बघा, कस्टमर मशीनसोबत मटेरियलसुद्धा घेऊन जातात, म्हणजे त्यांचा तेवढा ट्रान्सपोर्टचा खर्च वाचतो. जी मशीन इन्स्टॉल करणार आहोत ती ही मशीन आहे.
आपली मॅडम आज फर्स्ट टाइम स्कूटी चालवती.
फर्स्ट टाइम चालवते.
फर्स्ट टाइम चालवती मला घेऊन पाठीमागं. त्याच्यात सेफर साईडला म्हणलं, पडलं बिडलं म्हणजे नको कुठं ना, त्याच्यामुळे मी हेल्मेट
सो फायनली आम्ही दोघे निघालो शॉपवरती, कारण दोन तीन ठिकाणचे कस्टमर येणार होते आणि त्यांना सगळी इन्फॉर्मेशन द्यायसाठी आम्हाला शॉपवर जाणं गरजेचं असतं. बाकीचं जे काही फोनवर वगैरे बोलण्याचं काम आहे ते मी घरूनच करते, कारण माझं काम पण चालू असतं आणि इन्फॉर्मेशन मी घरूनच देते. जर समजा कोणी तिथं व्हिजिटला आला आणि त्यांनी जास्तच फोर्स केला तर मग मी शॉपवरती जाते, अदरवाईज मी सगळं काम घरूनच ऑपरेट करत असते. तर साहेबांनी हेल्मेट घातलं, सगळे त्यांच्याकडे बघत होते की बायको बसली आहे विदाऊट हेल्मेट आणि मागे पुरुष बसला, बघा किती घाबरतोय म्हणून. असो, चला. तर हे ते मटेरियल आहे जे आपण मशीनसोबत पाठवणार आहोत. काही काही कस्टमर काय करतात की मटेरियलसुद्धा मागून ठेवतात सुरुवातीला, म्हणजे त्यांचं काम गेल्या गेल्या चालू व्हावं. त्यानंतर मग आपण त्यांना तिथल्या जवळपासचे कोणी असेल तर कॉन्टॅक्ट करून देतो. अदरवाईज मग पुण्यामधून तर मटेरियल जातात सगळीकडं. जे काही ट्रान्सपोर्टचे चार्जेस असतात ते द्यावे लागतात त्यांना. आणि मटेरियल तुम्ही कितीही मागवा, 100 किलो, 500 किलो, 200 किलो, 1000 किलो, कोणी कोणी 200, 2 टन, 3 टन असंही मागवतं. ज्यांचं खूप क्वांटिटीमध्ये चालू असतं काम ते 2 टन, 3 टन असं सुद्धा मागवतात. तर यांनी इथं सगळं मिक्स मटेरियल मागवलेलं आहे, जसं की ग्रीन पेपर आहे, सिल्वर पेपर आहे, त्यानंतर द्रोणचं जे काही छोटे रोल आहेत किंवा पत्रवाळीचे जे 14 इंचाचे रोल आहेत. आणि ही आहे ती मशीन जी आपण आता इन्स्टॉलेशन करणार आहोत, म्हणजे इन्स्टॉलेशनसाठी पाठवणार, डिस्पॅच होणार आहे. तर मशीन बघून घ्या, त्याला द्रोणच्या 2 डाय लावलेले आहेत आपण आणि हीटरसुद्धा कॉपरचे लावलेले आहेत, जे की चांगल्या क्वालिटीचे असतात. बाकी सगळ्या मशिनींचं काम प्रोसेसिंगमध्ये आहे. अशा प्रकारे आपण मॉडेल बनवून ठेवतो इथे आणि ज्या वेळेला ऑर्डर म्हणजे पूर्ण तयार होते त्यावेळेला मग ती अशा प्रकारे दिसते. तर आता इथं ही मशीन पूर्णपणे तयार आहेत. हे याचा आवाज ना तुम्हाला सांगते खूप कमी आवाज आहे, म्हणजे एकदम मग तुमच्या घरात फॅनचाही कधी कधी तितका आवाज नसतो जेवढा मशीनचा आवाज आहे. फक्त स्ट्रोक करण्याचा आवाज थोडा नॉर्मल येतो. तर ह्याला ही दुसरी मशीन आहे, ह्याला आपण पत्रवाडीची डाय लावलेली आहे, म्हणजे तुम्ही डाय चेंज करू शकता, डाय चेंजचं ऑप्शन असतं तिथे. तर 5 रोल, 4 रोलमध्ये किंवा मग ट्रायलसाठी आपण काय करतो, जागेवरती तिथं ट्रायल घेतो.
ज्यावेळेस कस्टमर येतात, मशीन जी कुठली रेडी असेल त्याचं ट्रायलसुद्धा दाखवतो. त्यानंतर जागेवरती आपण त्यांना थोडी माहिती देतो, मशीन चालू करून दाखवतो आणि नंतर परत मग घरी गेल्यानंतर तिथं प्रॉपर ट्रेनिंग होतं. सगळे डाय वगैरे कसं चेंज करायचं ह्या सगळ्या गोष्टीचं नॉलेज दिलं जातं. त्यांना प्रत्येक गोष्ट लिहून घ्यायला लावतात, म्हणजे जेणेकरून तुम्हाला पुढं प्रॉब्लेम नको. आणि कसं असतं, ज्यावेळेस एखादी नवीन वस्तू आपल्या घरात येते, सुरुवातीला ती नवीन असते, त्याबद्दल आपल्याला काही माहिती नसते. हळूहळू हळूहळू सगळ्या गोष्टीची माहिती होते. तर आता इथे एवढ्या मशीनी आपण तयार करून ठेवलेल्या आहेत, म्हणजे इतकं तयार झाल्या आहेत आणि त्या सगळ्या डिस्पॅच होणार आहेत. डेली 2 मशीन 3 मशीन डिस्पॅच होतातच. तर हे बघा, कस्टमरला आपण अशा प्रकारे थोडीशी कसं ऑपरेट करतात किंवा काय करतात ह्याची थोडीशी तिथे जागेवरती माहिती देतोय. बरेचसे मॉडेल आपण तिथे तयार करून ठेवतो. आता पत्रवाळीचं, द्रोणचं वगैरे, डिशचं मशीन, छोटं मशीनसुद्धा. आणि कसं असतं, जागा इतकी जास्त नाही आहे, मशीनला जागा बघा खूप लागते, त्यामुळे इतक्या सर्वच प्रकारच्या मशीनी आपण तयार करून ठेवू शकत नाही. जसजशा ऑर्डर येतील तशा तशा मशीनी तयार होतात. तर हळूहळू तुम्हाला सगळ्या गोष्टीची माहिती होणारच आहे, आपल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसणारच आहे. आणि कॉपरचे हीटर ना खूप छान असतात, त्याला हीटर ते तुम्हाला नंतर कळेल. ते जे दिसतंय ना तुम्हाला डायच्या वरती लावलेलं, त्याला हीटर म्हणतात. तर बाकीची माहिती नेक्स्ट व्हिडिओमध्ये देईल.